युरियावरचं अनुदान 2020 पर्यंत कायम ठेवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आर्थिक घोटाळे रोखण्यासाठी जास्त अधिकार देण्याची रिझर्व्ह बँकेची मागणी. राज्याच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून एकत्र येऊन राज्य संपन्न बनवूया, सुधीर मुनगंटीवार यांचं अर्थसंकल्पावरील चर्चेत आवाहन. जागतिक बँकेनं देशाचा आर्थिक विकासदर 7.3 टक्के राहण्याचं केलं भाकीत, केंद्र सरकारच्या आर्थिक धोरणांची केली प्रशंसा. निदाहस चषक T20 cricket स्पर्धेत बांगलादेशला नमवून भारतीय संघ पोहोचला अंतिम फेरीत. आणि अरबी समुद्रावर आलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात येत्या 2 दिवसात ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता. नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. युरियावर अनुदान देण्याची योजना 2017 पासून 2020 पर्यंत सुरू ठेवायला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आर्थिक व्यवहारविषयक समितीनं मंजुरी दिली आहे. या योजनेसाठी सुमारे 1,65,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. नवी दिल्ली इथे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत युरियावरच्या अनुदानासंदर्भात निर्णय घेण्यात आला. तसंच खतावरचं अनुदान थेट लाभ हस्तांतरण योजनेद्वारे जमा करण्याच्या योजनेला देखील मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. ही योजना पूर्ण देशभर राबवण्याची प्रक्रिया खत विभागाकडून सुरू आहे. युरियावरचं अनुदान पुढे सुरू ठेवल्यामुळे शेतकऱ्यांना योग्य दरात पुरेशा प्रमाणात युरिया उपलब्ध होणार आहे. तसंच युरिया उत्पादकांना देखील त्यांच्या उत्पादनाच्या विक्रीचे पैसे वेळेवर मिळणार आहेत. भारताचा विकासदर पुढच्या आर्थिक वर्षात 7.3 टक्के राहील असा अंदाज जागतिक बँकेनं व्यक्त केला आहे. तर पुढच्या म्हणजे 2019-20 या आर्थिक वर्षात त्यात आणखी वाढ होऊन विकासदर 7.5 टक्के होणार असल्याचं जागतिक बँकेनं म्हटलंय. भारताच्या विकासाची ताजी स्थिती, भारताची विकासगाथा या जागतिक बँकेच्या अर्धवार्षिक प्रकाशनामध्ये चालू आर्थिक वर्षात 31 मार्चपर्यंत विकासदर 6.7 टक्के राहण्याचा अंदाज 8 टक्क्यांच्या वर नेण्यासाठी सुधारणांची प्रक्रिया सातत्यानं सुरू राहिली पाहिजे आणि कर्ज आणि गुंतवणूक विषयक मुद्द्यांचं निरसन झालं पाहिजे, तसंच निर्यात क्षेत्रात स्पर्धात्मकता वाढली पाहिजे असं जागतिक बँकेनं सुचवलं आहे.
दहशतवाद हे संपूर्ण जगासमोरचं मोठं आव्हान आहे आणि इंटरनेटवरून प्रसारित केल्या जाणाऱ्या मूलतत्ववादी विचारसरणीमुळे या प्रवृत्तींना खतपाणी मिळत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी व्यक्त केलं आहे. ते काल नवी दिल्लीत दहशतवाद आणि सायबर गुन्हे याविषयी आयोजित केलेल्या पोलीस अधिकाऱ्यांच्या परिषदेत बोलत होते. या मूलतत्ववादी विचारसरणी केवळ सुरक्षा संस्थांनाच तापदायक नसून त्यांनी संपूर्ण मानवजातीलाच धोका निर्माण केलाय. दुसऱ्या एका कार्यक्रमात त्यांनी पाकिस्तानवर जोरदार टीका केली. दहशतवाद्यांना सुरक्षित आश्रय देण्याच्या पाकिस्तानच्या वृत्तीकडे त्यांनी यावेळी लक्ष वेधलं. बँकिंग क्षेत्रांमध्ये होणाऱ्या घोटाळ्याबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करत ही परिस्थिती बदलण्यासाठी रिझर्व्ह बँक सर्वतोपरी प्रयत्न करेल, अशी ग्वाही रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांनी दिली आहे. ते काल गुजरात इथे एका कार्यक्रमात बोलत होते. असे प्रकार म्हणजे काही उद्योग समूहांकडून देशाची लूट आहे, असं ते म्हणाले. हे घोटाळे रोखण्यासाठी रिझर्व्ह बँकेला जास्त अधिकार मिळाले पाहिजेत, असं त्यांनी सांगितलं. सध्याच्या काळात खासगी बँकांच्या तुलनेत रिझर्व्ह बँकेचे अधिकार कमी असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. बँकांचे संचालक तसंच चेअरमन आणि व्यवस्थापक मंडळावर कारवाई करण्याचा रिझर्व्ह बँकेला अधिकार नाही. बँकांचं विलिनीकरण किंवा त्यांच्या मालमत्तांबाबतही रिझर्व्ह बँक निर्णय घेऊ शकत नाही. त्यामुळे घोटाळ्यांबाबत रिझर्व्ह बँकेवर ठपका ठेवणं चुकीचं आहे, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्याच्या अर्थसंकल्पावर राजकारण न करता सर्वांनी एकत्र येऊन राज्याच्या हिताच्या दृष्टीनं चर्चा करावी आणि सर्वांच्या अनुभवातून राज्य संपन्न करण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केलंय. विधानसभेत अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते बोलत होते. सुमारे 1.75 तास चाललेल्या भाषणात त्यांनी राज्याच्या विकासाची दिशा स्पष्ट केली. कृषी, जलसिंचन, शिक्षण, उद्योग, आरोग्य, अल्पसंख्याक विकास आणि सामाजिक न्याय या क्षेत्रात भरीव तरतूद केल्यानं राज्याचा विकासदर वाढायला मदत होईल, असंही ते म्हणाले. भांडवली गुंतवणूक इतर राज्यांच्या तुलनेत वाढवणं आवश्यक असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. शेतकरी आत्महत्या हा राजकारणाचा विषय होऊ शकत नाही. शेतकरी बांधवांच्या कल्याणासाठी सर्वांनी एकत्र येऊन धोरण आखण्याची आवश्यकता आहे, असं ते म्हणाले. एक पीक पद्धतीमुळे इतर राज्यांच्या तुलनेत आपली उत्पादकता कमी आहे, असंही त्यांनी सांगितलं. अर्थसंकल्पात महसुली तूट दिसत असली तरी राज्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी सरकारनं प्रयत्न सुरू केलेत, अशी माहिती वित्त राज्यमंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेत काल दिली. वस्तू आणि सेवा कराच्या उत्पन्नामुळे राज्याला यंदा केंद्र सरकारकडून जास्त मदत घेण्याची गरज भासली नाही, असं ते म्हणाले. पुढच्या वर्षी देखील हीच स्थिती राहिली तर महाराष्ट्र देशातलं पहिलं स्वयंपूर्ण राज्य बनेल, असा विश्वास केसरकर यांनी व्यक्त केला. दरम्यान अर्थसंकल्पावर झालेल्या चर्चेच्या वेळी विरोधी पक्षांनी या अर्थसंकल्पाबाबत नाराजी व्यक्त केली. राज्याच्या अर्थसंकल्पातून समाजातल्या सर्व घटकांना समप्रमाणात निधी मिळेल असं वाटलं होतं, मात्र कोणत्याच घटकाला योग्य निधी मिळाला नसल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी विधानसभेत केला.
कर्नाटकनं स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प सादर केलाय, त्याच धर्तीवर राज्यातही स्वतंत्र कृषी अर्थसंकल्प मांडला असता तर त्याचा फायदा झाला असता, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. राज्यावर 5 लाख कोटी रुपयांचं कर्ज होणार आहे, असंही ते म्हणाले. हा अर्थसंकल्प दिशाभूल करणारा आणि जनतेला केवळ स्वप्न दाखवणारा आहे, अशी टीका सुनील तटकरे यांनी यावेळी केली. नाशिक जिल्ह्यातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना उत्पादन खर्चापेक्षा कमी भाव मिळतोय. त्यामुळे सरकारनं द्राक्षाला हमीभाव ठरवून द्यावा, अशी मागणी शेतकरी करतायत. राज्यात होणाऱ्या एकूण द्राक्ष उत्पादनापैकी सुमारे 25 ते 30 टन उत्पादन नाशिक जिल्ह्यात होतं. मात्र यंदा अवेळी पाऊस आणि हवामानातील बदल यामुळे एकरी उत्पादनात मोठी घट झाली. त्यामुळे उत्पादन कमी असल्यानं पुरवठा आणि मागणीचं प्रमाण जास्त असलेल्यांना चांगला भाव मिळायला पाहिजे होता. मात्र घाऊक बाजारात गेल्या वर्षीच्या तुलनेत प्रति किलो 20 ते 30 रुपये इतका कमी भाव मिळत असल्यानं उत्पादक शेतकरी चिंताग्रस्त झाले आहेत. एकरी झालेल्या खर्चाच्या प्रमाणात 15 ते 25 हजार रुपये नुकसान सोसावं लागत असल्यानं काही शेतकऱ्यांनी द्राक्ष बागा तोडण्याचा निर्णय घेतला आहे. भाव कमी मिळण्याच्या मागे राज्यात द्राक्ष लागवडीचं वाढलेलं क्षेत्र असून त्यामुळे द्राक्षाला बाजारपेठेत मोठ्या स्पर्धेला तोंड द्यावं लागतं, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. भीमा कोरेगाव हिंसाचार प्रकरणी अटकेत असलेल्या मिलिंद एकबोटेला आज न्यायालयात हजर केलं जाणार आहे. एकबोटेला काल पुणे ग्रामीण पोलिसांनी राहत्या घरातून अटक केली. सर्वोच्च न्यायालयानं एकबोटेचा अटकपूर्व जामीन अर्ज काल फेटाळला. राज्य सरकारच्या स्थिती अहवालातल्या बाबी लक्षात घेऊन सर्वोच्च न्यायालयानं एकबोटेला जामीन नाकारला. एकबोटे तपासात सहकार्य करत नसल्याचं या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. भारतीय भाषांना उच्च साहित्यिक दर्जा, संस्कृती तसंच प्राचीन परंपरा असून या भाषा टिकवून ठेवून त्यांचं संवर्धन होणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी केलं आहे. प्रियदर्शन अकादमीच्या 34व्या वर्धापन दिनानिमित्त राज्यपालांच्या हस्ते काल मुंबईत शैक्षणिक शिष्यवृत्ती आणि साहित्य पुरस्कार प्रदान करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. प्रत्येक भाषेची एक वेगळी शैली आहे, हेच भाषेचं सौंदर्य असून भाषेचा लहेजा टिकवून ठेवणं महत्त्वाचं आहे. म्हणूनच आजचे विद्यार्थी, युवक, शिक्षक आणि साहित्यिकांनी आपल्या भारतीय भाषांबद्दल आग्रही असणं आवश्यक आहे. त्यासाठी समाजातल्या प्रत्येकानं आपल्या भाषेबद्दल अभिमान बाळगण्याचं आवाहन राज्यपालांनी केलं. डॉक्टर नरेंद्र जाधव, हस्तिमल हस्ती, माया राही आणि डॉक्टर प्रवीण दर्जी यांना साहित्य पुरस्कारांनी यावेळी गौरवण्यात आलं. तसंच शैक्षणिक शिष्यवृत्तींचं वाटपही यावेळी करण्यात आलं. तळेगाव दाभाडे येथे युवक आणि क्रीडा मंत्रालय, नेहरू युवा केंद्र आणि तळेगाव दाभाडे इथल्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या वतीनं आयोजित उत्तर पूर्व राज्य युवा आदान प्रदान कार्यक्रमाची काल सांगता झाली. पुणे सीआरपीएफचे उपपोलीस महानिरीक्षक विनोद विजय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. 9 ते 14 मार्चपर्यंत चाललेल्या या कार्यक्रमात सिक्कीम, आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, नागालँड आणि त्रिपुरा या राज्यातले 250 युवक सहभागी झाले होते.
प्रत्येक माणसाला जीवनात पुढे जाण्यासाठी शिस्तीची गरज आहे. जीवनात नियम आणि शिस्त जर असेल तर सर्वच क्षेत्रात आपण विजयी होऊ शकतो, असं विनोद विजय यांनी युवकांना सांगितलं. कार्यक्रमाला सहभागी झालेल्या युवकांना मान्यवरांच्या हस्ते यावेळी प्रमाणपत्रही देण्यात आले. धातू आणि धातू ओतण्याच्या उपकरणांविषयीच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचं मुंबईत काल उद्घाटन झालं. मेक इन इंडिया उपक्रमाचा भाग म्हणून धातू उद्योग संस्थांनी हे प्रदर्शन आयोजित केलं आहे. या 3 दिवसांच्या प्रदर्शनात भारताच्या राष्ट्रीय पोलाद धोरणाअंतर्गत विविध प्रकल्पांसाठी 3 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक येणं अपेक्षित आहे. सध्या धातू क्षेत्रात भारतात 10 दशलक्ष टनच उत्पादन होतं. मात्र रेल्वे संरक्षण आणि पायाभूत सुविधांवर भर दिला तर हे उत्पादन 20 दशलक्ष टनापर्यंत वाढू शकतं, अशी अपेक्षा या प्रदर्शनात व्यक्त करण्यात आली. भारतीय भाषांचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी शासन, धोरणकर्ते, स्वयंसेवी संस्था आणि समाजानं एकत्र येऊन प्रयत्न करावेत, असं आवाहन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कोकण प्रांताचे सहकार्यवाह विठ्ठल कांबळे यांनी केलं. मुंबईत काल आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाषा संवर्धनाच्या क्षेत्रात संघ करत असलेल्या कामांची माहिती त्यांनी यावेळी दिली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांशी बांधिलकी असणाऱ्या विविध संस्थांची देशभरात 1,75,000 सेवा कार्य सुरू आहेत. आरोग्य, शिक्षण, स्वावलंबन, ग्रामविकास अशा अनेक क्षेत्रात सुरू असलेल्या संघ सेवा कार्याचा आढावा नागपूर इथे नुकत्याच झालेल्या प्रतिनिधी सभेत घेण्यात आला, अशी माहिती कांबळे यांनी दिली. 9 ते 11 मार्च दरम्यान नागपूरच्या रेशीमबाग मैदानावर झालेल्या प्रतिनिधी सभेची माहितीही कांबळे यांनी यावेळी दिली. ज्येष्ठ गायिका पुष्पा पागधरे यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त ठाण्यात काल एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवसेना उपनेते अनंत तरे यांनी पुष्पा पागधरे यांचा यावेळी सत्कार केला. पुष्पाताईंनी अनेक दिग्गज संगीतकारांसोबत काम केलं. अनेक अजरामर गीतं त्यांनी गायली. इतनी शक्ती हमें दे ना दाता या गीतामुळे आजही आपल्याला स्फूर्ती मिळते, असं मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळातर्फे दिला जाणारा प्राचार्य राम शेवाळकर स्मृती साहित्यव्रती पुरस्कार ज्येष्ठ कथालेखिका आशा बगे यांना जाहीर झाला आहे. 1 लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्काराचं हे पहिलंच वर्ष असून शेवाळकर कुटुंबियांनी हा पुरस्कार प्रायोजित केला आहे. साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेल्या ज्येष्ठ लेखिका आशा बगे स्त्री केंद्री जाणीवेच्या प्रभावी लेखिका म्हणून ओळखल्या जातात. त्यांचं लेखन परंपरा आणि आधुनिकता यांची सांगड घालणाऱ्या मूल्यदृष्टीचं समजलं जातं.
आणि आता क्रिकेट. श्रीलंकेत सुरू असलेल्या निदाहास तिरंगी T20 cricket स्पर्धेत बांगलादेशला नमवून भारत अंतिम फेरीत दाखल झाला आहे. या आव्हानाचा पाठलाग करताना बांगलादेशला युवा फिरकी गोलंदाज वॉशिंग्टन सुंदरनं रोखलं. त्यानं 3 गडी बाद करून बांगलादेशला डोकं वर काढू दिलं नाही. नाबाद 72 धावा करणाऱ्या मुश्फिकुर रहीमनं बांगलादेशला विजयाच्या जवळ आणलं होतं. मात्र शार्दूल ठाकूरच्या अचूक गोलंदाजीमुळे त्याचे प्रयत्न अपुरे पडले. आणि आता हवामानाची बातमी. दक्षिण अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे आज आणि उद्या राज्यातील कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरण आणि तापमानात घट होणार आहे. या 2 दिवसात हलक्या पावसाच्या सरींची शक्यताही हवामान तज्ज्ञांनी वर्तवली आहे. या काळात गारपीट किंवा वादळाची शक्यता नसून शेतकऱ्यांनी कापणी केलेला शेतमाल उघड्यावर ठेवू नये असं आवाहन कृषी मंत्र्यांनी केलं आहे. या काळात बाजारात विक्रीसाठी आणलेल्या मालाची शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. तसंच ढगाळ वातावरण आणि हलक्या सरीमुळे गहू आणि आंबा मोहोर यावर काही प्रमाणात परिणाम होऊ शकतो असंही त्यांनी सांगितलं. मुंबईसह कोकण, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी आवश्यक त्या उपाययोजना करून शेतमालाचं नुकसान टाळावं असं आवाहन करण्यात आलं आहे. राज्यात काल रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला. लांजा राजापूर पट्ट्यात तसंच कुडाळ, माणगाव आणि मालवण भागात संध्याकाळी पावसाच्या सरी कोसळल्या. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा. युरियावरचं अनुदान 2020 पर्यंत कायम ठेवण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आर्थिक घोटाळे रोखण्यासाठी जास्त अधिकार देण्याची रिझर्व्ह बँकेची मागणी. राज्याच्या हितासाठी राजकारण बाजूला ठेवून एकत्र येऊन राज्य संपन्न बनवूया, सुधीर मुनगंटीवार यांचं अर्थसंकल्पावरच्या चर्चेत आवाहन. जागतिक बँकेनं देशाचा आर्थिक विकासदर 7.3 टक्के राहण्याचं केलं भाकीत, केंद्र सरकारच्या आर्थिक धोरणांची केली प्रशंसा. निदाहास चषक T20 cricket स्पर्धेत बांगलादेशला नमवून भारतीय संघ पोहोचला अंतिम फेरीत. आणि अरबी समुद्रावर आलेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे राज्यात येत्या 2 दिवसात ढगाळ वातावरण तर काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.